बस, बस. बस. कोण आलं? बसा खाली. खाली बसा आणि 2 मिनिटं मौन पाळा, त्याच्यानंतर वंदना होणार आहे. हा, त्यानंतर बोलतो. वंदना म्हणते.
जय भीम.
क्रांतिकारी जय भीम. हात जोडा सर्व. सर्वजण हात जोडा. इथे बसा, इथे बसा. समोर बसा माझ्या. हात जोडा. गुडघ्यावर बसा पद्धतशीर. ज्यांना बसता येते त्या बसा.
ओ पंचफुलाक्का, ओ पंचफुलाक्का, चला तिकडे चला.
चला.
आज दिनांक 11 मे ला आम्ही सारनाथ येथे आलेलो आहोत.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की। महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की। महामानव बोधिसत्व डॉक्टर आंबेडकरांचा। महामानव बोधिसत्व डॉक्टर आंबेडकरांचा। क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा। क्रांती ज्योतिबा फुलेंचा। भिक्षू संघाचा। भिक्षू संघाचा। अशोक सम्राटाचा। अशोक सम्राटाचा। जय भीम।
2 मिनिट. आपण ज्या ठिकाणी आलो, हे एक, आपण ज्या ठिकाणी आलो ना, हे पंचवर्गीय भिक्षू, अश्वजित, कौंडिण्य, वप्प, महानाम आणि भद्दिय. तर अशा प्रकारे या ठिकाणी पाच भंतीचं या जगामध्ये जर धम्माचा प्रचार केला असेल तर या पाच भंतीजीने केला. हे आता नाव सांगितलं ना, हे पाच भंतीजी या संपूर्ण विश्वामध्ये यांनी बुद्ध धम्माचा प्रचार या ठिकाणी केलेला आहे. म्हणून या ठिकाणी हे पाचही भिक्षू या ठिकाणी ठेवलेले आहेत, आपल्याला पाहायला मिळले आहे. भगवान बुद्धांनी याच पाच भिक्षूंना संदेश पाठवला होता आणि याच पाच भंतींना संपूर्ण विश्वामध्ये आपल्या बुद्ध धम्माचा प्रचार केला. म्हणून हे स्थळ अतिशय ऐतिहासिक आणि हे पवित्र स्थळ आहे. अशा ठिकाणचं आपण बघतो. भगवान बुद्ध ज्ञान प्राप्त झालं तेव्हा बुद्ध आलं होते, तेव्हा ज्ञान प्राप्त झाल्यानंतर की आता सांगू कोणाला, मला एकट्याला माझं ज्ञान प्राप्त होईल, माझंच कुटुंब सुखी होईल, मला त्याबद्दल सर्व सुखी होईल माझं कुटुंब. पण त्यांनी तसे केले, त्यांनी विचार केला की बाबा मी सांगू कोणाला. तेव्हा
आला
मग हे मला सुरुवातीला हे त्या ठिकाणी जे होते ते अग्निपूजक होते भगवान बुद्धाला आणि सर्वप्रथम प्रथम क्रांती त्यांनी तिथे केली होती गयेला, उरुवेला या ठिकाणी. म्हणून या पाची भंतीचा शोध भगवान बुद्धांनी लावला आणि या ठिकाणी या सारनाथमध्ये प्रथम भगवान बुद्ध आले आणि या पाच भंतीजना हे थोडक्यात तुम्हाला माहिती दिली. या पाच भंतीजना या ठिकाणी दीक्षित केली, याचा धम्मप्रचार केला. या ठिकाणी तेवढं न बोलता की ज्या स्पॉटवर जातो त्या ठिकाणी थोडीशीच माहिती देतो. अजून आपल्याला 6-7 स्पॉट आले. चला साधुकार.
एक मिनिट, एक मिनिट.
बसा बसा खाली. बसा
वर कर ना पाहिजे.
बसा खाली बसा मग.
ते दोघी जणी आले का?
बसा ना. नाही नाही.
आपल्या लक्षात आहे.
आता काकांना आपल्याला माहिती सांगितली की पंचवर्गीय भिक्षूला प्रथम धम्मोपदेश याच ठिकाणी दिले. हे जे ठिकाण आहे हे जगात सगळ्यात पवित्र ठिकाण आहे की जिथून धम्माची क्रांती याच ठिकाणावरून झाली. भिक्षू संघाची स्थापना याच ठिकाणावरून झाली. हे ठिकाण म्हणजे भिक्षू संघाला जगात पोहोचवण्याचं काम करणारे भगवान बुद्धानं प्रथम याच ठिकाणी या पंचवर्गीय भिक्षूंना धम्माचं ज्ञान दिलं होतं. कसं दिलं तर भगवान बुद्ध बोधिवृक्षाखाली 4 आठवडे ध्यानस्थ बसले.
ध्यानस्थ बसताना भगवान बुद्धांनी ज्ञानप्राप्ती करून घेतली, दुःखाचा मार्ग शोधून काढला. मग मी दुःखाचा मार्ग शोधून काढला. जगात दोनच समस्या आहेत. या जगात दुःख आहे आणि ते दुःख नाहीसा झालं पाहिजे, यासाठी भगवान बुद्धांनी त्याचा मार्ग शोधून काढला. मग मी हा मार्ग शोधून काढला. मी प्रथम धम्मोपदेश कोणाला देऊ? तर त्याला आलार कलामची आठवण झाली. परंतु आलार कलाम हे मृत्यू पावले होते, हे भगवान बुद्धाला समजलं. त्यानंतर उद्योग रामपुत्राला आपण धम्मोपदेश दिला पाहिजे. उद्योग रामपुत्र हा तत्वज्ञानी होता. भगवान बुद्ध काही काळ उद्योग रामपुत्राच्या आश्रममध्ये सुद्धा गेले होते. मग आपण उद्योग रामपुत्राला सुद्धा आपण हे ज्ञान दिलं पाहिजे, परंतु तोही मरण मरण पावला. मग मग त्यांच्या मनात विचार आला की जे पाच पारिराज्यक रागावरून, म्हणजे भगवान बुद्धानं जे खीर प्राशन केली होती, वैराग्याची 6 वर्ष जे कठोर तपश्चर्या केली, त्यामुळे भगवान बुद्धानं सांगितलं की जोपर्यंत आपल्या पोटात अन्न नाही तोपर्यंत आपण शांत बसू शकत नाही. म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या पोटाची आग आपण व्यवस्थित आपल्या पोटात अन्न गेलं पाहिजे, त्यावेळेस आपण प्रवचन ऐकू, त्यावेळेस आपण धम्मोपदेश ऐकू. म्हणून भगवान बुद्धानं ते ते खीर प्राशन केली. खीर म्हणजे ते शिजलेलं अन्न होतं. भगवान बुद्धांनी त्याचा धम्म, यात बाबासाहेबांचा स्पष्ट उल्लेख आहे, खीर नाही तो तो शिजलेलं अन्न होतं. मग ते शिजलेलं अन्न कोण घेऊन आली होती? तर त्या ठिकाणी आता आपण जाऊ. तर ते पूर्णा नावाची सुजाताची दाशी होती. त्या दाशीनं त्या ठिकाणी नवस केला होता. तर ते भगवान त्या ठिकाणी त्या बोधिवृक्षाच्या खाली आली होती. मग भगवान बुद्धानं ते शिजलेलं अन्न प्राशन केलं आणि शिजलेलं अन्न प्राशन केल्यानंतर भगवान बुद्ध ताजे तवाने झाले आणि लगेच नदीत गेले. नदीत गेल्यानंतर त्यांनी आंघोळ केली आणि स्वतःशीच विचार करत राहिले की मी एवढ्या दिवस जे 6 वर्ष वैराग्याची कठोर तपश्चर्या केली, आतापर्यंत मी काय सिद्ध केलं? भगवान बुद्धानं स्वतःशीच विचार केला की मी हे 6 वर्ष केलं हे व्यर्थ आहे. 6 वर्ष एवढं मोठं मी स्वतःच्या शरीराला पीडा दिली, पोटाचा आणि पाठीचा हाडाचा सापळा भगवान बुद्धाचा त्याच ठिकाणी झाला होता. म्हणून मग बुद्धानं विचार केला की आपण एवढं मोठं शरीराला आपण पीडा दिली, एवढं मोठ्या शरीराला आपण कष्ट दिले, पण कायच्यासाठी? ज्यासाठी आपण शरीराला कष्ट केले तो मार्ग मला अजूनपर्यंत भेटला नाही. या जगात ना भगवान बुद्धाला देव दिसला, ना भगवान बुद्धाला आत्मा दिसली, ना भगवान बुद्धाला मोक्ष दिसली. पण त्यानंतर भगवान बुद्धानं विचार केला की मी जोपर्यंत या ठिकाणी अन्नप्राशन केल्यानंतर ते लगेच नदीत गेले आणि नदीत आंघोळ केल्यानंतर त्याच्या हातात जे पात्र होतं सोन्याचं, ते भगवान बुद्धानं नदीत टाकलं. ते पात्र त्यानं स्वतःशी विचार केला की मला जर ज्ञान प्राप्त होत असेल तर हे पात्र प्रवाहाच्या उलटे दिशेनं वाहील.
भगवान बुद्धानं स्वतःशी विचार केला आणि ते नदीतलं पात्र निरंजना नदीत टाकलं आणि ते पात्र प्रवाहाच्या उलट्या दिशेनं वाहिलं. त्या दिवशी बुद्धाला वाटलं, 5 स्वप्न बुद्धाला त्यावेळेस पडले होते. त्यावेळेस बुद्धाला वाटलं की आता मला ज्ञान प्राप्ती होणार, म्हणून भगवान बुद्ध गयेच्या मार्गाने निघाले आणि गयेच्या ठिकाणी येऊन त्या पिंपळ वृक्षाखाली भगवान बुद्धानं चारी दिशेची पाहणी केली आणि पूर्व दिशेची निवड केली. पूर्व दिशेची यासाठी की अनेक महान ऋषी हे पूर्व दिशेचीच निवड करत होते, म्हणून भगवान बुद्धानं सुद्धा पूर्व दिशेची निवड केली. आणि पूर्व दिशेची निवड केल्यानंतर बुद्धानं पद्मासन घालून त्या बोधी वृक्षाखाली माझ्या शरीराचा श्वास असेपर्यंत त्या बोधी वृक्षाखाली मी बसणार आणि जोपर्यंत मला ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत मी या बोधी वृक्षाखालून हटणार नाही, हे बुद्धानं निश्चय केला. तर भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त करण्यासाठी 4 आठवडे ध्यानस्थ बसावं लागले. चौथ्या आठवड्यात त्याला नवीन प्रकाश भेटला आणि या जगात जे दुःख आहे ते दुःख नाहीसा करण्यासाठी भगवान बुद्धानं प्रथम या देशात मार्ग शोधून काढला. म्हणून भगवान बुद्ध या जगात प्रथम असे व्यक्ती आहेत की जे विज्ञानवादी आहेत. आज हजारो वर्ष झाले तरी सुद्धा अनेक संशोधन होऊ राहिले, पण ते भगवान बुद्धाच्या विज्ञानावर. जगात जे प्रगती झाली ते सगळी फक्त भगवान बुद्धाच्या विज्ञानावर. त्या विज्ञानाचा जो विचार प्रथम कोणाला द्यावा म्हणून ते या पंचवर्गीय भिक्खूंना दिला. हे पंचवर्गीय भिक्खू म्हणजे कौंडण्य, अश्वजित, महानाम, काश्यप आणि भद्रिक. काश्यप भंतेजी म्हणजे कोण होते? तर पहिल्या धम्मसंगीतीत, आता आपण जाऊच त्या ठिकाणी, पहिल्या धम्मसंगीतीत काश्यप, महाकाश्यप हे पहिल्या धम्मसंगीतीचे धम्म अध्यक्ष होते. त्यांनीच त्या धम्मसंगीतीचे अध्यक्ष दिले. आणि हे प्रथम भिक्षू या पंचवर्गीयपासून भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर सुद्धा तो धम्म दीर्घकाळ चालत राहिला पाहिजे यासाठी महाकाश्यपनं मोठी या ठिकाणी क्रांती भगवान बुद्धाच्या नंतर केली. त्या पंचवर्गीय भिक्षूंच्या आज पवित्र ठिकाणी आपण सगळेजण आलो. महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील उपासक उपासिका सगळे या ठिकाणी आपण आलो. आपल्या सर्वांच्या वतीनं आपण या पवित्र ठिकाणाला अभिवादन केले. महाराष्ट्रातील मी सर्वांना हेच आवाहन करतो की या ठिकाणी जास्तीत जास्त उपासक उपासिकांनी माणूस जिवंत असेपर्यंत तरी एक वेळेस आलंच पाहिजेत, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या उपासक उपासकांना मी सांगण्याचा प्रयत्न करतो. जो माणूस आयुष्यात जन्माला येतो त्या माणसानं एकदा तरी या ठिकाणाला भेट दिली पाहिजेत असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण की मी बुद्धाचा चांगला उपासक नाही, तर मी बुद्धाचा पाईक आहो. भगवान बुद्धाचे मी अनेक ग्रंथ मी वाचतो. ज्यावेळेस ग्रंथ वाचतो त्यावेळेस स्वतःला विचार येते की आपण म्हणजे काहीच नाही. अरे भगवान बुद्धानं एवढा मोठा राजवाड्याचा त्याग केला. 1000 नांगर बुद्धाच्या वावरात, 1000 नांगर बुद्धाच्या वावरात चालत होते.
तीन महल बुद्धाले होते, उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा असे तीन महल त्या सिद्धार्थाला होते. त्या सिद्धार्थानं त्या तीन महलाचा त्याग केला. मग तुम्ही आम्ही तर काहीच नाही. म्हणून आपण संपत्तीचा आपण मोहमाया न संपत्तीला आपण चिटकून न राहता खऱ्या अर्थानं भगवान बुद्धाच्या विचारसरणीवर आपण चाललं पाहिजे. हेच आजच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो. मानकीकर साहेबांच्या माध्यमातून आज आपल्याला सगळ्यांना या पवित्र ठिकाणाचे दर्शन झाले, त्याबद्दल त्यांना सुद्धा मी जयभीम करतो. सर्व महाराष्ट्रांना आवाहन करतो की या ठिकाणी आवर्जून भेट द्या. जय भीम, नमो बुद्धाय, जय अशोका. साधू साधू.
कसा करायचा? चला.